कोणतीही संख्या घेऊ, सर्वप्रथम आपण एक विषम संख्या घेऊ, 8957 ही संख्या घेतली. याला 5 न जर आपल्याला fast मध्ये गुणायचं आहे तर काय करायचं, ही विषम संख्या आहे ना शेवटी, म्हणून शेवटी याच्या एकक स्थानी 5 लिहायचं आपण आणि मग बाकी राहिलेल्या संख्येचं मग काय करायचं आहे सगळ्या की निम्म करायचं. 8च्या निम्म किती येते? 4. मग 9च्या निम्म करता येत नाही आपल्याला, म्हणून 9च्या आधीची संख्या घ्यायचं. 9च्या आधीची संख्या कोणती असते? 8. 8च्या निम्म किती होते? 4. मग इथे एक शिल्लक राहतो, इथे झाले 15. मग 15च्या निम्म करता येत नाही म्हणून मग 15च्या आधीची संख्या 14 घ्यायचं. 14च्या निम्म करायचं 7, एक राहिला परत इथं शिल्लक, 17 झाले. आता इथं 17च्या आधीची संख्या काय येते? 16. 16च्या निम्म किती येते? 8. म्हणून मग 8957 गुणिले 5 जर असेल तर उत्तर काय येते? 44,785. विषम संख्या असेल तर एकक स्थानी 5 घ्यायचं. जर समसंख्या असेल तर समजा आपण दुसरी समसंख्या घेऊ एक, आता इथं 7548 अशी संख्या घेतली आणि गुणिले 5 केला आपण, तर मग काय येते आता ही बघा, विषम समसंख्या असली की काय करायचं आपण इथं 0 घ्यायचं आणि मग बाकी ह्या दिलेल्या संख्येचं काय करायचं? निम्म करायचं. मग आता निम्म करताना 7च्या निम्म किती येते? 7चा निम्म करता येत नाही, मग 7च्या आधीची संख्या घ्यायची 6. 6च्या निम्म किती येते? 3. मग 1 राहिला इथे. मग 15, 15च्या निम्म करता येत नाही म्हणून मग 14च्या निम्म 7, 1 उरला परत 14. 14च्या निम्म किती आलं? 7. 8च्या निम्म किती येते? 4. तर उत्तर किती आलं आपलं हे? 37,740.